मनोज जरांगे पाटील उद्या नवी मुंबईत धडकणार. मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलकांचा मोर्चा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंतरवाली सराटी ते मुंबई असा निघाला असून हे भगवे वादळ 25 जानेवारीला नवी मुंबईत धडकणार आहे. लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक नवी मुंबईत दाखल होणार असून शेवटची वस्ती नवी मुंबईत होणार असल्याने नवी मुंबईत आंदोलकांची जेवण आणि रात्रीच्या राहण्याची व्यवस्था येथील मराठा आंदोलकांनी केली आहे.
जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली फार मोठा महामोर्चा हा नवी मुंबईमध्ये येत आहे. नवी मुंबईचे मराठा क्रांती मोर्चाचे सर्व समन्वयक आणि गेल्या काही दिवसापासून प्रचंड रात्रंदिवस मेहनत करतायत. आज त्यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, महानगरपालिका आणि सिडकोच्या माध्यमातून, पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून हे येणाऱ्या वादळ त्यांना कशा प्रकारचं नियोजन करायच्या बाबतीमधली निर्णय घेण्याच्या बाबतीमधली बैठक झाली. गेल्या मागच्या सुद्धा 2 दिवसापासून आम्ही बैठका घेऊन त्याचं नियोजन केलं. आज त्याच्यावर अंतिम आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.